की आपण जनता जनार्दनाला संबोधित करावं. अविनाशजी फळके यांना विनंती करतो की आपण जनता जनार्दनाला संबोधित करावं.
आज इंडिया आघाडीचे उमेदवार Shashikant Shinde साहेब, आदरणीय राहुल जी साहेब, पृथ्वीराज बाबा, आमचे सरचिटणीस राजेंद्र शेलार, खजिनदार आमचे कदम साहेब, नंतर संतोष भाऊ, संजय चेअरमन आणि सर्व व्यासपीठ. आज मी बरेच दिवसातून बरेच दिवसातून म्हणजे सहा ते सात वर्षातून आज मी स्टेजवर बोलायला उभा राहिलो नाही. कारण असं, दोन्ही शिंदेच, दुसरे शिंदे पाहुण्याने पाहुणे पाहुणे आमचे, त्यांचे बरेच निरोप आले मला, पाहुण्यांचं जेवण ठेवलंय, पाहुण्यांचं जेवण ठेवलंय. बैलगाडीच्या अड्ड्यावर मला जाताना जेवण घेऊन जावं लागतं, त्यामुळे मला जेवणाची काय गरज पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, शिंदे साहेब माझे पहिले विरोधक होते, त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. राजीव भोसलेंच्या मी विरोधात उभा राहिलो होतो. त्यावेळेस त्यांनी माझा अनुभव पण घेतला आणि त्यांचा पण मी घेतलेला आहे. महत्वाचा विषय आहे, तुम्हाला हे उदाहरण कशासाठी देतोय, माझे पाहुणे पाच वर्षात मी कावा त्यांना दिसलो नाही, येता जाता दिसलो नाही. शिंदे साहेब येता जाता माझं बैलगाडीचं छकडं दिसलं तर अविनाश दिसतोय, थांबा जरा. शिंदे साहेब अजून पाहुणे झालेले नाहीत, पण माझ्या अंदाजाने ह्या वर्ष सहा महिन्यात शिंदे साहेब माझ्या जवळचे पाहुणे होतील. आणि ही सत्य परिस्थिती आहे शिंदे साहेब. तुम्हाला अजून काय माहित नाही ते, माझ्या एका मुलाचं अजून लग्न व्हायचं राहिलेलं आहे. आणि महत्वाचं, मी जास्त काही बोलणार नाही, पत्रकारांना पण सांगतो, पत्रकारांचा आभार मानायला मी प्रत्येक वेळेस विसरतोच. महत्वाचं सांगायचं म्हणजे आपल्या जमिनी गेल्या, धरणग्रस्तवाल्यांना आपण जमिनी दिल्या, कोरेगाव तालुका, वाई तालुका, सातारा तालुका, ह्या वर्षी पाण्याचा घोटाळा तुम्हाला किती वेळा दाखवला? धरण धरण पाट किती वेळा फुटले सांगितले तुम्हाला? आमच्या साताऱ्याचा पोट कॅनलला पाणी तीन महिने सोडलं नाही असून पाणी सोडलं कुठं? मान खटावला. मी जिल्हा परिषद सदस्य असताना मी उठाव उठावला होता. त्यावेळेस माझ्या बरोबर बरेचसे कार्यकर्ते होते, ते आमचे सुरेश बापू होते, बरेचसे गावातले कार्यकर्ते होते, पाडळखोरातले कार्यकर्ते, भरपूर कार्यकर्ते होते. त्यावेळेस मी ज्या वेळेस उठाव केला त्यावेळेस एवढा प्रतिसाद मिळाला परिषद सदस्य माझ्या पश्चात माझ्या नंतर शिवाजी पैलवानचे पुत्र रणजित फाळके ते आता पाठपुरावा करत आहेत. माझ्यापेक्षा त्यांना सविस्तर माहिती आहे. जर तुमचं जर चार टीएमसी पाणी मान खटावला गेलं, तुम्हाला रोटेशन किती मिळणार? मान आणि खटावची अवस्था आपली होईल. मान तालुका आणि खटाव सारखी आपली अवस्था होईल. ह्या पद्धतीनं तुम्ही पाणी बचाव आणि आमदार हटाव, पाणी बचाव. अरे पुढचं काय बोलाल का नाही? दुसरी गोष्ट, आमच्या बाबांचे आदेश गेल्या सहा महिन्यापूर्वी झाले होते शशिकांत शिंदेचं काम करायचं. काही झालं आघाडी हा धर्म पाळायचा. आणि मी सगळ्यांना शंकरराव अण्णांच्या पासून ताईसाहेबांच्या पासून, मी सुरुवातीला ताईसाहेबांचा कट्टरक होतो. ताईसाहेब पक्ष, ताईसाहेब जिकडे असतील तो आमचा पक्ष. त्याच्यानंतर मला उजेडात आणलं शंकरराव अण्णांनी. शंकरराव अण्णांचे ह्या तालुक्या उपकार आहेतच. जे रस्त्याचं जाळं केलं, काय केलं ते शंकरराव अण्णांनी केलं, ताईसाहेबांनी केलं, त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी केलं. हा? आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे, अरे काय झालं मला बोलू द्या का नाही, काय हे करता तुम्ही? अरे थांबा जरा, माझी लिंक तुटली तर बॉम्बा बॉम्ब होती बाई.
तुम्हाला एक सांगतो, पाणी हा प्रश्न जर आपल्या तालुक्याचा आहे, माकड वयस्कर झालं तरी गुलाटी मारायचा सोडत नाही. आणि दुसरी गोष्ट, माकडाचंच तुम्हाला उदाहरण देतो, आमच्या पायथ्याला मालक बसलेले आहेत, त्यांचंच उदाहरण देतो. वेळ आली तर माकडीन पोरग पायाखाली येतं. बर, तुमच्यावर जर वेळ आली तर माणसं ही तमाम महासागर काय करेल तर तुमचा तुम्ही विचार करा. हे दोन शब्द बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर बोलतायत राजेंद्र काका भोसले. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया काकांचं.
आजच्या विराट प्रचार सभानिमित्त आपले नेते माननीय शशिकांत शिंदे साहेब आणि सर्व व्यासपीठ समोर जमलेले बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, आज आपण वीस तारखेला घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी प्रचारासाठी आपण सर्वजण जमलोत. मी साहेबांचा धन्यवाद देतो की मला साहेबांनी पाच मिनिटं आणि सहयोगाचं धन्यवाद देतो की पाच बोटं बोलण्याची संधी दिली. मी दोनच गोष्टी सांगणार आहे. आज आपण जे समोरची व्यक्ती उभी राहिली त्यांनी ताई साहेबांनी जे त्यांचं दोन मिनिटाच्या क्लिपमध्ये सांगितलं ते सर्वांना आपल्याला सर्वांना कळून चुकलंय. आज आपण आघाडी सरकारच्या निमित्तातून माननीय शशिकांत शिंदेंना का निवडून द्यायचं, कशासाठी निवडून द्यायचं, तर शशिकांत शिंदे हे नुसत्या कोरेगाव तालुक्याचे नेते नसून महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत. ज्यावेळेस शशिकांत शिंदे निवडून जातील त्यावेळेस सन्मानाने पाच पाच टॉपमध्ये माननीय शिंदे साहेबांना मंत्रिपद दिलं जाईल. आणि आपण जे आजचं मत देत आहे ते एका मंत्र्याला देत आहोत हे सर्वांनी ध्यानात ठेवायचं. मी आपणांना विनंती करतो की समोरची लोक पंधरा सोळा तारखेनंतर वेगळा विचार केला जाईल. समोरचा माणूस काल दोन ठिकाणी जाऊन आला, मोठ्या नेत्यांच्याकडे जाऊन आला.
एका मोठ्या नेत्यांनी त्यांना फक्त पाच मिनिट वेळ दिला आणि दुसऱ्या नेत्यांनी तर स्पष्ट सांगितलं की माझ्या हातात इलेक्शन शशिकांत शिंदेचं राहिलं नाही आणि हे इलेक्शन शशिकांत शिंदेच्या जनतेने हातात घेतलंय. मी जर वेगळं काय करायला गेलो तर मला ते जमणार नाही. मग समोरची व्यक्ती निराश होऊन बाहेर आली. आणि साहेब, तुम्हाला आज सांगायचं की सातारोडला ही विराट सभा आहे आणि जसं किनईला महिला मेळावा घेतला तसं आज त्यांनी केलं की आज इथनं पंधरा सोळा लाख जऱ्या भरून महिलांच्या घेऊन गेल्या, म्हणजे त्यांची खोड काय जात नाही. त्यांची खोड घालवायची असेल तर आपल्याला वीस तारखेला शशिकांत शिंदेच्या तुतारी समोरचं बटन दाबून त्यांना हया कोरेगाव तालुक्यातून आपल्याला हद्द पार केलं पाहिजे. आज एक सांगतो की शशिकांत शिंदेच्या माध्यमातून या कोरेगाव तालुक्याला चांगलं वळण लागलं होतं, चांगल्या वळणावर कोरेगाव तालुका आला होता, तो बिघडण्याचं काम समोरच्या व्यक्तीने केलं. आज एक मी तुम्हाला नम्र विनंती करतो की इथनं जे काय प्रवेश जात असतील, इथनं मोर्चे प्रवेश समोरच्या पार्टीत, ते प्रवेश फक्त विकत घेतले जातील याची सर्वांनी लक्षात घ्या. हे आपण कुणीही विकायला गेलं नाही पाहिजे, नाहीतर आपण जर आपली स्वाभिमान आणि स्वाभिमानाची निष्ठाने विकत गेली तर आपल्याला भविष्यात त्याची किंमत मोजल्याशिवाय राहता कामा नये. मी एकच विनंती करतो की समोरचा माणूस फार भ्रष्टाचारी हो, तुम्हाला माहित नाही, मोदीपासून सर्व लोक या महाराष्ट्रावर डोळा ठेवू नये. आज तुम्हाला मी एक उदाहरण देतो की जैन पेटी, पहिलं बॉम्बे बेबीपेटी होतं, त्यानंतर शशिकांत शिंदेच्या माध्यमातून आणि इतर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण जैन पेटीला बंदर तयार केलं. जैन पेटीला बंदर केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एवढा रोजगार वाढला की प्रचंड एक्सपोर्ट इम्पोर्टचा व्यवसाय वाढला. हे मोदी साहेबांना देवेंद्र फडणवीसला बघवलं नाही. त्यांनी आज जैन पेटीचा पन्नास टक्के बिझनेस कांडला बंदरला घेऊन गेले. कांडला बंदरला गेल्यानंतर साहेब, नगर जिल्ह्यातील बरेच लोक चालक मालक आहेत, त्यांचे ट्रान्सपोर्टचे व्यवसाय आहेत आणि ट्रान्सपोर्टच्या व्यवसायावर आणि चालक मालकाच्या व्यवसायावर मोठी जर उपासमारीची वेळ आणली असेल तर ह्या देवेंद्र फडणवीसांनी आणली आहे. म्हणून ह्या देवेंद्र फडणवीसांना जर महाराष्ट्रातून हद्दपार करायचं असेल तर आपल्याला शशिकांत शिंदे साहेबांना निवडून गरजेचं आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो की आता ही लाडकी बहीण पंधराशे देतो, दोन हजार देतो, तीन हजार देतो. तुम्हाला माहित नसलं तर सांगतो मी की हे जे पैसे जे आहेत ते महाराष्ट्रातल्या सर्व विकास कामाचे पैसे त्यांनी ड्रायव्हर केले. जर त्यांनी हे पैसे जर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे देऊन जर मतदान मागत असतील तर आपल्याला मतदान द्यायचं नाही. आणि एकच विनंती करतो आणि थांबतो, शशिकांत शिंदेंना येत्या वीस तारखेला तुतारी समोरचं बटन देऊन भरघोस मताने विजयी करायचं आणि शशिकांत शिंदेंना विधानसभेत पाठवायचं ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोदी साहेबांनी पंधरा लाखापासून सुरुवात केलेला प्रवास आज शेवटी पंधराशे रुपयावर थांबला.
दिनेश,
मताची आली कडकी म्हणून आणली लाडकी बहीण लाडकी.
यानंतर शिवसेनेची मशाल ज्यांनी हातात घेतली, अखंड महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शिवसेनेचा विचार ज्यांनी मांडला ते दिनेश आप्पा बर्गे साहेब बोलतायत. एक जोरदार टाळी देऊया त्यांच्यासाठी.
व्यासपीठावर उपस्थित महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत शिंदे साहेब, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर व समोर जमलेले तमाम निष्ठावंत कार्यकर्ते व पदाधिकारी. निष्ठावंत हा शब्द तुम्हाला एक लक्षात घ्या, निष्ठावंत हा शब्द महाराष्ट्रासाठी आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी महत्वाचा झालेला आहे. कारण निष्ठा ही महाराष्ट्राला सुद्धा दाखवली पाहिजे आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघात तर दाखवलीच दाखवली पाहिजे. कारण महाराष्ट्राची ही महायुती ही गद्दारीवर अवलंबून आहे आणि इथले आमदार सुद्धा गद्दारीवरच विसंबून आहेत. म्हणून निष्ठावंत म्हणण्याचा अर्थ एवढाच. आता नवीन एक शब्द निघालाय, आम्ही पक्षाशी काय एकनिष्ठ नाही, जनतेशी एकनिष्ठ. अहो, ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला महाराष्ट्राच्या पटलावर राजकारणात आणलं त्यांच्याशी निष्ठा तुम्ही ठेवत नाही, जनतेचं काय घेऊन बसलाय? एक लक्षात घ्या, मागच्या दोन वर्षापूर्वी जेव्हा दादाजी भुसे कृषी मंत्री इथं आलते की नीट कार्यक्रम चालला होता, जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना साडेतीन महिन्यात घेणार. कुणाला जर शंका असेल तर व्हिडिओ माझ्याकडे आहे. साडेतीन महिन्यात जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना घेणार. एक लक्षात ठेवा की जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यासाठी फार जबाबदारीने बोलतोय मी की जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यासाठी जो लढा आम्ही माननीय डॉक्टर शालिनीताई पाटील, आम्ही किसन गाडगे असतील यांनी जो लढा दिला त्या लढ्याचं जर खरोखर रूपांतर जर सभासदांच्या ह्याच्यात जर करायचं असतं.